Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
ताहाराबाद वन परिक्षेत्रात वनमजूर म्हणून कार्यरत असलेले राजेंद्र साळुंखे यांनी ताहाराबाद येथील फॉरेस्ट अधिकाऱ्यांवर छळवणुकीचे आरोप केले. गेल्या सहा महिन्यात त्यांची तीन वेळा बदली करून वन परिक्षेत्र अधिकारी मानसिक खच्चीकरण करत असल्याचा आरोप करत आपल्यावरील अन्यायाच्या विरोधात वनमजूर राजेंद्र साळुंखे हे एकवीस ऑक्टोबरपासून उपोषण करणार आहेत. त्यांनी उपोषणाबाबत उपवन संरक्षण पूर्व विभाग नाशिक, तहसीलदार सटाणा आणि पोलीस निरीक्षक जायखेडा यांना दिलेल्या निवेदनात वनमजूर राजेंद्र साळुंखे यांनी सांगितले की ताहाराबाद रेंजमध्ये माझी सहा महिन्यात तीन वेळा बदली करण्यात आली. प्रथम मांगीतुंगी, नंतर साल्हेर परिमंडळात परशुराम नगर येथील चेक नाक्यावर व तेथून आता तोंडी आदेश देऊन परत साल्हेर किल्ला इथं येणाऱ्या पर्यटकांची संख्या व त्यांच्याकडील पाण्याच्या प्लास्टिक बाटल्या व इतर साहित्य डोंगरावर घेऊन जाण्यास मज्जाव करणे यांच्या देखरेखीसाठी माझी बदली साल्हेर इथं करण्यात आली आहे. ही बदली पूर्णपणे चुकीची असून स्थानिक वनमजूर असताना देखील मुद्दाम मला त्रास देण्याच्या उद्देशानं व माझी छळवणूक व्हावी या हेतूनं हे बदली सत्र अधिकाऱ्यांनी सुरू केलंय. मी पंचावन्न वर्षाचा असल्याने माझ्यावर अन्याय केला जातो. माझ्या मूळ गावापासून हे अंतर सत्तर ते ऐंशी किलोमीटर आहे. शासनाचे नियम आहेत की आमची बदली पंधरा किलोमीटरच्या पुढे करू नये, पण युनियनचे काम करत असल्याने मी त्यांच्या विरोधात काम करत असतो. उदाहरणार्थ पगार वेळेवर न करणे, कामावर कायम न करणे, भ्रष्टाचार विरोधात आवाज उठवणं, अधिकाऱ्यांना चुकीच्या गोष्टी करू न देणं या संदर्भात वेळोवेळी विरोध केलाय. म्हणूनच अधिकाऱ्यांनी माझ्यावर बदलीचं सत्र सुरू करून मला मुद्दाम त्रास देत आहेत. तसेच हंगामी मजुराला बारा हजार पाचशे इतका कायदेशीर पगार असताना त्यांच्या हातावर अवघे सहा ते सात हजार टेकवले जातात, हेच मला खटकते. ऑनलाईन पेमेंट त्यांच्या खात्यावर करावे, नाहीतर त्यांना नियमांप्रमाणे कमी करावे. मात्र संबंधितांचे खिसा गरम होणं बंद होईल का? हा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणल्यामुळे माझ्यावर सूडबुद्धीनं त्रास देण्याचा सपाटा अधिकाऱ्यांनी लावलाय. या छळवादाला कंटाळून आपण एकवीस ऑक्टोबरपासून ताहाराबाद वनपरिक्षेत्र कार्यालयाबाहेर उपोषणास बसणार असल्याचं राजेंद्र साळुंखे यांनी निवेदनात शेवटी म्हटलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
मी राजेंद्र काळू साळुंके, मी वन विभागात वनमजूर म्हणून कामास आहे. मी एकोणीसशे ब्याण्णव सालापासून सतत कामावर आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीसला आमच्या बदल्या करण्यात आल्या. आम्ही सिनियर असताना आम्हा आम्हाला इथून बदलीवर पाठवलं आणि इथं नवीन लोकं घेतले. तिथं गेल्यावर ताहाराबाद राऊंडमध्ये आम्हाला मांगीतुंगीला दिलं, मला व दिलीप सुखदेव खेमनार यांना. परत एक मेला आमच्या बदल्या मला साल्हेर परशुराम नगरचे पोस्टवर दिलं आणि दिलीप यास जाखोर नर्सरीत दिलं. परत माझी तेवीस नऊ दोन हजार म्हणजे सप्टेंबरला तेवीस सप्टेंबरला परत माझी तोंडी आदेशाने प्रभारी आर एफ ओ विशाल दुसाने यांनी माझी साल्हेर पर्यटन केंद्राला किल्ल्याला बदली करण्यात आली तोंडी आदेशाने. यांनी काही सालदारकी समजली का काय बुवा? मी सालदार आहे का? तोंडी आदेशाने जा इकडं जा तिकडं, रस्त्यावर माझं काही झालं तर मला कायदेशीर कुठलीही भरपाई मिळणार नाही, असं बेकायदेशीर कृत्याला मी कंटाळून आता एकवीस ऑक्टोबरपासून बेमुदत उपोषणा बेमुदत उपोषण सुरू करणार आहे. त्या निवेदनाच्या प्रती मी सर्व शासकीय अधिकाऱ्यांना पाठवून दिलेल्या आहेत. ओ वेळोवेळी मला तोंडी आदेशाने म्हणजे यांनी चालवलं काय? मी जुना माणूस आहे, तेहतीस वर्ष माझं काम झालेले आणि असे बिगर कामाचे ऑफिसात नऊ नऊ दहा दहा लोक फुकटाचे पगार घेत आहेत. तीन महिन्यानंतर यांना रीतसर शासन आदेश एक अकरा चौऱ्याण्णव सोळा दोन सोळा दहा दोन हजार बारा प्रमाणे कमीच करायला पाहिजे, पण मात्र हे तसे करत नाही. का की त्यांना ऑनलाईन पेमेंट देत नाही, त्यांना हातावर पेमेंट दिलं जातं, बाकीचे त्यांच्या पॉकेटात जातं. तर हे कृत्य कुठेतरी शासनाने थांबवायला पाहिजे. मी वेळोवेळी वनमंत्र्यांना निवेदन देत असतो, व्हिडिओ टाकत असतो, विरोधी पक्षांना टाकत असतो, विजय वडेट्टीवार साहेबांना, अंबादास दानवेंना यांना कित्येक तरी माझे व्हिडिओ गेलेले आहेत. कामं न करताच अनुदान यांना खाऊ दिलं नाही म्हणून आम्हाला बळीचा बकरा ते दोन दोन तीन तीन महिन्यात तोंडी आदेशाने बदल्या करतायत. सहा महिन्यात तीन बदल्या म्हणजे आता पोरखेळ आहे का? माझं वय काय, छप्पन वर्ष वय, या वयात मी कितला किती पळायचं, काही मर्यादा असते. आता माझ्या डोक्याच्या वरती झालेले, आता मी आरपार मरेपर्यंत उपोषण सोडणार नाही. आता याची शासनाने दखल घ्यावी. डी एफ ओ म्हणून आहेत का नाही, सी सी एफ म्हणून आहेत का नाही, जंगल राज आहे का गुंडाशाही राज्य आहे का काय आहे बुवा नेमकं? हा जा इकडे जा तिकडे तोंडी आदेशाने, हा मला मारायचाच प्रयत्न आहे का काय शासनाचा, नेमकं कळत नाही. माझा दोष एकच फक्त की मी युनियनचा पुढारी आहे, मी जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून काम करतो आणि यांच्या भ्रष्टाचाराला मी आळा कुठेतरी बसावा म्हणून यांच्या विरोधात कार्य करत असतो. माझ्या डोळ्यासमोर मी भ्रष्टाचार कधीही खपवून घेणार नाही, भले माझी नोकरी गेली तरी चालेल, पण यांनी ते कुठेतरी थांबवायला पाहिजे, माझ्या बदलींचं सत्र थांबवायला पाहिजे आणि माझ्या उपोषणाची दखल शासनाने घेऊन तात्काळ यांच्यावर कार्यवाही करायला पाहिजे, यांना निलंबित करायला पाहिजे. लाखो रुपये सागर पाटील, रेणुका आयरे, के एम आयरे, सोनवणे यांनी हडप केलेले, यांच्यावर जोपर्यंत निलंबनाची कार्यवाही होत नाही तोपर्यंत मी मागे हटणार नाही, ही शासनाने दखल घ्यावी. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.